नमस्कार मित्रांनो, Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचे तुम्हाला किती हप्ते मिळणार आहेत अवघ्या दोन मिनिटाच्या आत घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून चेक करता येतं. लगेच चेक करून घ्या. त्यासाठी गुगलमध्ये तुम्हाला मी जे या ठिकाणी सांगणार आहे ते सर्च करायचं आहे. Maha D B T N S M N Y या नावाने सर्च करा. दोन वेबसाईट तुम्हाला या ठिकाणी दिसतील, Maha D B T N S M N Y किंवा बेनिफिशरी स्टेटस असे दोन वेबसाईट तुम्हाला दिसतील. आपण आता बेनिफिशरी स्टेटस यावरती क्लिक करणार आहात. पूर्ण प्रोसेस लाईव्ह या ठिकाणी मी दाखवत आहे, तुम्हाला सुद्धा सेम प्रोसेस असणार आहे. आता हा जो पोर्टल आहे, ज्या पद्धतीने PM किसान सन्मान निधी योजनेचा पोर्टल आहे त्याच पद्धतीने Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा हा पोर्टल आहे. ज्या लाभार्थ्यांना Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचे पैसे पाहायचे आहेत अशा लाभार्थ्यासाठी हा पोर्टल असणार आहे. एक तर रजिस्ट्रेशन नंबर किंवा तुमच्याकडे मोबाईल नंबर असेल तर मोबाईल नंबरने तुम्ही हा जो स्टेटस आहे पाहू शकता. आता माझ्याकडे रजिस्ट्रेशन नंबर आहे, आता मी रजिस्ट्रेशन नंबरच्या माध्यमातून चेक करणार आहे. नसेल तर वरती ज्या ग्रीन पट्टीमध्ये ऑप्शन दिलेले आहे त्यावरती क्लिक करून तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर काढून घेऊ शकता. आता रजिस्ट्रेशन नंबरला इथं क्लिक केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इंटर रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे. सिक्युरिटीसाठी मी काही भाग या ठिकाणी ब्लर करणार आहे. खाली जो कॅप्चा दिलेला आहे जशास तसे टाकून गेट डाटा यावरती क्लिक करायचं आहे. आता मी पूर्ण या ठिकाणी लाईव्ह प्रोसेस तुम्हाला दाखवत आहे, तुम्हाला सुद्धा सेम प्रोसेस असणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, अनेक लाभार्थ्यांना माहिती नाही आहे Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचे हप्ते कशा पद्धतीने चेक करायचे आहेत. आता मी रजिस्ट्रेशन नंबर इथं कॉपी केलेला आहे, खाली जो कॅप्चा आहे जसा आहे तसा टाकून गेट डाटा यावरती मी क्लिक करणार आहे. आता क्लिक केल्यानंतर पहा तुमच्यासमोर काही सेकंदाच्या आत तुम्हाला हे सर्व लाईव्ह दिसणार आहे. Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा स्टेटस तुमच्यासमोर येईल. आता बघा, गेट डाटावरती मी क्लिक करतोय. हे पहा, Namo Shetkari महासन्मान निधी योजनेसंदर्भातील हा जो स्टेटस आहे तुम्हाला तुमच्या डोळ्यांनी पाहण्यासाठी मिळणार आहे. वरती पूर्ण लाभार्थ्यांचा डिटेल्स दाखवला जात आहे, ते तुम्ही वाचू शकता. आता मी Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा मागील हप्ता जो लाभार्थ्यांना मिळालेला आहे, कोणत्या बँकेत मिळालेला आहे, किती तारखेला मिळालेला आहे याचा डाटा मी तुम्हाला दाखवणार आहे. खाली इन्स्टॉलमेंट डिटेल्स फाउंड या ठिकाणी दाखवलं जात आहे बघा. आता यामध्ये तुम्ही पाहू शकता मागील हप्ता या लाभार्थ्यांना मिळाला असेल तर सक्सेस दाखवेल, ज्या लाभार्थ्यांना मिळालेला नसेल तर त्या ठिकाणी काही दाखवणार नाही. कोणत्या बँकेत हे पैसे आलेले आहेत त्या बँकेचं नाव सुद्धा या ठिकाणी दर्शवलं जात आहे. किती तारखेला हे पैसे आलेले आहेत, किती वाजता तुमच्या खात्यावरती ट्रान्सफर झालेले आहेत या संदर्भात सुद्धा उल्लेख या ठिकाणी दर्शवला गेला आहे. अशा पद्धतीने घरी बसल्या अवघ्या काही सेकंदाच्या आत तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा हप्ता तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी जर पहिला हप्ता तुम्हाला मिळालेला असेल तर आता तुम्हाला नमो शेतकरीचे दुसरा आणि तिसरा हप्ता असे दोन हप्ते आणि पहिला हप्ता तुम्हाला मिळालेला आहे. प्रिंट सुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आता अनेक लाभार्थ्यांना माहिती नाही आहे Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर कशा पद्धतीने काढायचा, तर तुम्हाला परत गुगलमध्ये पी एम किसान या नावाने सर्च करा. सर्च केल्यानंतर पी एम किसान योजनेचा अधिकृत पोर्टल ओपन झालेला दिसेल. या पोर्टलच्या माध्यमातून Namo Shetkari महासन्मान निधी योजना आणि पी एम किसान सन्मान निधी योजना दोन्हीचाही पोर्टल एकच आहे रजिस्ट्रेशन करण्याचा. ध्यानात ठेवा, जे लाभार्थी पी एम किसान सन्मान निधी योजनेमध्ये पात्र असणार आहेत तेच लाभार्थी Namo Shetkari महासन्मान निधी योजनेमध्ये पात्र असणार आहेत. सर्वात महत्त्वाचा हा टॉपिक ध्यानात ठेवा. म्हणजे तुम्हाला Namo Shetkari महासन्मान निधी योजनेला वेगळी नोंदणी करण्याची गरज नाही आहे. आता या ठिकाणी या पोर्टलवरती एक अपडेट लावण्यात आलेला आहे. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता जो आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी येणार आहे असा उल्लेख करण्यात आलेला आहे. आता स्टेटस पाहण्यासाठी नो your status याला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एकतर तुमच्या मोबाईल नंबरच्या माध्यमातून किंवा आधार नंबरच्या माध्यमातून पाहायचं असेल तर या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्ही मोबाईल नंबरवरून चेक करू शकता किंवा तुमच्याकडे आधार नंबर असेल तर आधार नंबरवरून चेक करू शकता. दोन नोटिफिकेशन या ठिकाणी लावलेले आहेत, या दोन्हीपैकी एकावरती क्लिक करा. आता इथं मोबाईल नंबर आपण क्लिक केलेला आहे, मोबाईल नंबर मी या ठिकाणी टाकणार आहे आणि समोर जो कॅप्चा दिलेला आहे जसा आहे तसं टाकून गेट डिटेल्स यावरती मी क्लिक करणार आहे. पूर्ण लाईव्ह या ठिकाणी दाखवत आहे मी, व्हिडिओ स्किप न करता. आता जो मोबाईल नंबर माझा रजिस्ट्रेशन आहे त्यावरती एक ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी मी आता खाली टाकून गेट डाटा यावरती क्लिक करणार आहे. ओ टी पी मी टाकून घेतोय, तुम्ही सुद्धा टाकून घ्यायचं आहे. मोबाईल ओ टी पी, तुमच्या मोबाईलवरती जो ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी टाका आणि गेट डाटा यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर काही सेकंदाच्या आत तुमच्या मोबाईलमध्ये पी एम किसान सन्मान निधी योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर तुमच्या समोर येऊन जाईल. आता हा रजिस्ट्रेशन नंबर ध्यानात ठेवा, या ठिकाणी लाभार्थ्यांचं पूर्ण नाव आणि रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे. हा रजिस्ट्रेशन नंबर कॉपी करून घ्या किंवा लिहून घ्या. कधीही तुम्हाला हा रजिस्ट्रेशन नंबर महत्त्वाचा आहे, त्यासाठी हा रजिस्ट्रेशन नंबर लिहून ठेवणं गरजेचं आहे. आता मी रजिस्ट्रेशन नंबर कॉपी करतो आणि त्या ठिकाणी टाकून देतो. अशा पद्धतीने घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून काही सेकंदाच्या आत पाहू शकता. धन्यवाद, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.